Shamraonagar येथील स्वराज्य चौक येथे किरकोळ कारणातून झालेल्या राड्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी जखमी उमर अल्लाबक्ष विजापुरे, वय वर्ष अठरा, राहणार महादेव मंदिराजवळ शामरावनगर याने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी राकेश सुजित विजय, पूर्ण नाव पत्ता नाही, या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी उमर आणि मित्र प्रज्वल आळगेकर हे स्वराज्य चौकात गाड्यांवर खाण्यासाठी जात होते. वाटेत संशयित विजय याने उमरला तू राहुल जाधवला ओळखतोस का असे विचारले. त्याने नाही म्हणतात तो कुठे आहे असे सांग म्हणत हॉकी स्टिकने मारहाण केली. राकेशने काठीने डोक्यात कमरेवर मारले. तिघांनी पुन्हा लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धमकी दिली. जखमी उमर याने उपचारानंतर तिघांविरोधात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Shamraonagar.